पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चिरनेर परिसरात रानगव्याचे प्रथमच दर्शन झाले आहे. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात चिरनेर गावच्या परिसरात नुकत्याच एका गव्याचे दर्शन झाले. उरण परिसरात गव्याचे दर्शन होणे ही महत्त्वपूर्ण घटना मानली जात आहे. उरणमधील फ्रेंड्स ऑफ नेचर फॉन संस्थेचे वन्यजीव अभ्यासक निकेतन रमेश ठाकूर आणि संस्थेचे सदस्य हिम्मत केणी, दिनेश चिरनेरकर यांना चिरनेर येथील शेतकरी आकाश गोंधळी या शेतकऱ्याने संपर्क करून कळवले. सकाळी 9च्या सुमारास त्यांच्या शेताच्या बाजूस एक अजस्त्र महाकाय प्राणी दिसल्याचे आढळले असता त्यांनी तात्काळ फॉन संस्थेशी संपर्क साधला. 2 मार्चपासून चिरनेर परिसरातील काही स्थानिक आदिवासींना जंगलात गवा दिसला होता. 17 मार्च रोजी कल्पेश म्हात्रे यांच्या मळ्यात महाकाय बैल सदृश्य प्राणी येऊन गेल्याचे त्यांनी कळवले. यावेळी फॉन संस्थेचे सदस्य यांनी जाऊन पाहणी केली होती. त्यात तो गवा असल्याचे निष्पन्न होत होते. मात्र छायाचित्रित पुरावा उपलब्ध नसल्याने त्याचे अस्तित्व उघड करता येत नव्हते. 5 मे रोजी आकाश गोंधळी यांच्या शेताजवळ गव्याचा छायाचित्रित पुरावा फ्रेंड्स ऑफ नेचर फॉन चिरनेरच्या वन्यजीव अभ्यासकांना मिळाल्याने गव्याचे अस्तित्व असल्याचे सिद्ध झाले आहे.